Nisha's किचनमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बाजरीची भाकरी कशी करायची आहे ती पाहूया. आपण ही भाकरी तीळ लावून शनी तयार करणार आहोत. ही भाकरी आपण भोगीच्या दिवशी केली जाते जास्त. चला तर मग करूया सुरुवात. आपल्याला बाजरीचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घेऊन ह्या प्रकारे आपल्याला हे पीठ व्यवस्थित घट्ट असं मळून घ्यायचं आहे. खूप पातळ किंवा लई घट्ट पण नाही मळायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे भाकरीचं पीठ एकदम असं मऊ असं भाकरीचं हे पीठ व्यवस्थित दोन्ही हातानं जोर लावून शनी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपलं भाकरीचं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता छान असा गोळा एकसारखा तयार झालेला आहे बाजरीच्या भाकरीचा. आता आपण ह्याला तीळ लावणार आहोत. आता एका कागदावर मी तीळ घेतलेले आहेत. आता आपण ह्याला दोन्ही साईडनं तीळ लावूया. तीळ लावल्यानंतर आपल्याला आता हे व्यवस्थित सुक्कं थोडंसं पीठ परातीत घेऊया आणि ही भाकरी आपण थापून घेऊया. आपल्याला आता एका हाताने व्यवस्थित ही भाकरी थापून घ्यायची आहे. या प्रकारे थंडीमध्ये बाजरी जास्त खाल्ली जाते. आता तुम्ही थोडीशी भाकरी आपली थोडीशी मोठी झाली साईजने की आपण दोन्ही हातानं व्यवस्थित ही थापून घेऊया ही भाकरी. आता आपली भाकरी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला ही भाकरी आपण तव्यावर टाकूया. तवा आपला गरम झालेला आहे आणि भाकरी पण आपली व्यवस्थित अशी थापून झालेली आहे. ही भाकरी आपल्याला खूप जाड किंवा पातळ नाही करायची आहे, मीडियम करायची आहे. आता तव्यावर भाकरी टाकली की आपण एका साईडनी ह्याला पाणी लावून घेऊया. ह्या प्रकारे आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाणी थोडंसं सुकलं की आपण ही भाकरी पलटी मारून शनी घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता पाणी थोडंसं सुकलं आहे. आता आपण ही भाकरी दुसऱ्या साईडला पलटी मारूया. आता आपल्याला ह्याला व्यवस्थित खालच्या बाजूने भाजून घ्यायची आहे या भाकरीला.
आता आपण तवा एका साईडला ठेवूया आणि जी वरची बाजू होती ती गॅसवर व्यवस्थित भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता भाकरी किती छान अशी फुगलेली आहे. आता आपल्याला व्यवस्थित फिरवून फिरवून ही भाकरी सगळ्या बाजूनी भाजून घ्यायची आहे. आता आपली भाकरी तयार झालेली आहे. तुम्हाला जर बाजरीची भाकरी आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.